हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? एस पी किचन कट्टावरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, मी आज तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करत आहे, ज्यामध्ये मी बटाटा किंवा गव्हाचं पीठ रवा वापरलेला नाही आहे. तर हा अतिशय साधा सोपा पटकन होणारा असा रेसिपी अशी रेसिपी आहे. तर बघा, ह्याच्यासाठी मी दोन कप पोहे घेतलेले आहेत, स्वच्छ तीन ते चार वेळा धुवून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये अर्धा कप इतकं तांदळाचं पीठ जे आहे ते मिक्स केलेलं आहे. आता जे पोहे आहेत ते आणि तांदळाचं पीठ एकसारखं मिक्स व्हावं, कणकेसारखं व्हावं, पिठासारखं, म्हणून मी त्याला चांगलं असं कुस्करून घेते. एकसारखं एकजीव करून घ्यायचं आहे हाताने. आणि हाताने एकजीव केल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरून कोथिंबीर आणि थोडंसं किसलेलं ओलं खोबरं टाकलेलं आहे. तर बघा, ओलं खोबरं नसेल तुमच्याकडे तर ते ऑप्शनल आहे, त्याच्याऐवजी तुम्ही तीळ टाकू शकता. चव वाढवण्यासाठी तुम्ही हवा तो पदार्थ तिथे वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि हे सगळं पुन्हा एकदा छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचे वडे बनवायचे आहेत. तर बघा, त्यासाठी लागेल असं पाणी घेऊन छान असं ती जी कणिक आहे किंवा ते जे पीठ आहे ते सैलसर बनवायचं आहे, जेणेकरून त्याला आप-, त्याचे आपल्याला वडे हातावरती बनवता येतील. तर एक पाच मिनटं बाजूला ठेवून मी हे याचे वडे बनवायला घेणार आहे. आता आपण वडे बनवतोय, पण हे वडे आपण तळणार नाही आहोत, तर त्याची उकड काढणार आहोत. त्यासाठी बघा, मी एक छोटासा गोळा घेतला आणि त्याला छान असा चपटा करून त्याच्यामधून होल दिला. थोडक्यात काय तर मेदू वड्याचा शेप दिलेला आहे. याच पद्धतीने मी सगळे वडे बनवून घेतले. एका चाळणीला छान तेल लावून घेतलेलं आहे, त्यावरती हे सगळे वडे ठेवले. कढईमध्ये पाणी गरम होत होतं, त्यामध्ये तोवर त्यावरती मी वडे ठेवलेले आहेत. आता ह्या वड्यांना एक दहा मिनिटापर्यंत वाफ काढायची आहे. वाफ काढून झाल्यानंतर थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मग छान असं त्याला आपण फोडणी द्यायची आहे. बघा, इथे वडे सगळे तयार आहेत, मस्त असे उकडलेले आहेत. आता कमी तेलामध्ये बनवायचे, त्यासाठी आपण याला उकड काढलेली आहे. एका कढईमध्ये एक दीड ते दोन चमचे तेल घ्या, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. त्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, थोडंसं हिंग पावडर आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट नाही टाकलं तरीही चालेल, ते सुद्धा ऑप्शनलच आहे. आणि बघा, हे सगळे वडे आपण यामध्ये टाकून छान असे आलटीपलटी करून फ्राय करायचे आहेत. इथे तुम्ही लाल तिखटाच्या ऐवजी ना मिरचीसुद्धा टाकू शकता. तर इथे मस्त असे हे जे वडे आहेत आपले ते तयार झालेले आहेत. आलटीपलटी करून छान त्यांना तेलामध्ये गरम गरम करते आणि ते छान गरम करून झाले की आपली जी शेंगदाण्याची चटणी असते किंवा खोबऱ्याची चटणी असते, सॉस असतो, पुदिन्याची चटणी असते, यासोबत खाऊ शकता. तर बघा, इथे छान असे वडे तयार झालेले आहेत. आपण आता हे सर्व करणार आहोत. तर ते सर्व करताना काय करायचं आहे, त्याच्यावरती मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं चाट मसाला टाकायचा, एका साईडला मस्त चटणी ठेवायची आहे आणि अशी डिश आलेल्या पाहुण्यांना किंवा आपल्या घरातल्यांसाठी सर्व करायची आहे. बघा, माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल किंवा ज्या रेसिपी आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.